एक गोष्ट ना जरा उशिराच समजली, ती कोणती ती पुढे सांगतेच, पण त्याआधी बघा दिवसाची सुरुवात छान अशी गरम पाण्याने केली आणि त्रिशाच्या दिवसाची सुरुवात तिने मला गुड मॉर्निंग बोलण्यापासून केली. आता त्रिशाला टिफिनमध्ये द्यायची होती भेंडीची भाजी आणि चपाती. मी तिला नेहमी टिफिनमध्ये भाजी पोळीच रेफर करत असते, दुसरे पदार्थ स्कूलमध्ये तिच्या अलाउडही नाहीत. आणि सर्वांसाठी मस्त असे गरमागरम लसणाचे लच्छा पराठे बनवले होते, खूप जास्त टेस्टी झालेले होते, सर्वांना फार आवडले. सोबतच मी ते एन्जॉय केले. आणि आता ती गोष्ट जी मला उशिरा समजली ती म्हणजेच नेहमी अवेलेबल राहणं आणि माणुसकी. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपली गरज असते तेव्हा अवेलेबल राहणं म्हणजे माणुसकी, आणि एखाद्या व्यक्तीने बोलवले म्हणून हातचं काम सोडून त्या व्यक्तीकडे अवेलेबल राहणं म्हणजे आपण आपली जी कमी आहे तर ती व्हॅल्यू कमी करून घेत असतो. ही गोष्ट मला जरा उशिराच समजली, कारण एखाद्या व्यक्तीसाठी अवेलेबल राहणं आणि माणुसकी या दोन्हीही गोष्टी वेगळ्या आहेत. बरं चला आता छान अशा बाल्कनीच्या व्ह्यूसोबत व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.